IB7 news, आवाज नव्या युगाची.
नागरिकांना लागण, दूषित पाणी पिल्यामुळे अनेक नागरिक बाधित. चांदूर बाजार तालुक्यातील मासोद येथील पाण्याच्या टाकीत आढळले पक्ष्यांचे पंख व अवयव. त्यामुळे मासोद येथील 15च्या वर नागरिकांना उलट्या पोटदुखीचा त्रास. ग्रामस्थांनी केले त्वरित पेशंटला ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. पेशंटची तब्येत स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले आहे. मासोद येथील ग्रामसचिव यांच्याशी संपर्क साधला असता गावातील अधिक इतर नागरिकांना या दूषित पाण्यामुळे असा काही प्रकार होऊ नये म्हणून मी स्वतः हजर राहून कर्मचारी यांनी ती पाण्याची टाकी साफ केली व स्वच्छ केली. चांदूर बाजार येथील BDO Amjhare यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी फोनला प्रतिसाद दिला नाही. आरोग्य अधिकाऱ्यांची टीम मासोद येथे जाऊन पाण्याची चाचणी करत आहेत. सद्यस्थितीत आरोग्य यंत्रणेची टीम मासोद येथे मुक्कामी आहे, असे ग्रामसचिव बंड यांनी फोनद्वारे माहिती दिली. संदीप वानखडे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Amravati, Chandur Bazar.
Chandur Bazar तालुक्यातील मासोद येथे ग्रामपंचायत कर्मचारी आणि सरपंच, सचिव यांच्या निष्काळजीपणामुळे मासोद येथील ग्रामस्थांना पाण्यातून विषबाधा झालेली आहे आणि अशा निष्क्रिय हलगर्जीपणामुळे काही नागरिकांचे जीवसुद्धा गेले असते, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे होणारा अनर्थ टळला आणि काही नागरिकांनी जे तब्येत खराब झाली अशा नागरिकांना त्वरित हॉस्पिटलमध्ये भरती केले. तर ते जे उपचार घेत आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय झालं भाऊ?
काही नाही, सकाळी आम्ही पाणी पिलो असता आम्हाला उलट्याचा त्रास व्हायला लागला. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बुवा, हे पाणी खराब येत आहे कर्मचाऱ्यांना. त्यावर ते म्हणाले की बुवा, मी बंद करतो, पण त्यांनी बंद केलं नाही. त्यांनी दिवसभर 5 वाजेपर्यंत टाकी चालू ठेवली आणि टाकीचं पूर्ण पाणी संपवून टाकलं, पूर्ण गावात जाऊ दिलं. त्याच्यानंतर सकाळी सकाळी आम्ही म्हटलं त्यांना की आम्हाला बा टाकीत पाहायचं आहे, काय पडलं का काय आहे तर, कारण की पाण्याचा एवढा घाणेरडा वास आणि पाखरांचे हाडं आणि पाखरांचे पंख हे पडलेले असताना आम्ही ते पाहिल्यानंतर आम्ही टाकीमध्ये धसलो, पाहिलं आणि खाली आलो. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं त्यांना, जोपर्यंत ग्रामसेवक आणि सरकारी कर्मचारी जोपर्यंत पाणी पाहायला येत नाही तोपर्यंत ह्या टाकीतल्या म्हटलं धुवायचं नाही. पण ते आमच्या मागेच वर चढले आणि त्यांनी पूर्ण टाकी धुवून टाकली आणि स्वच्छ पाण्याने अधिक डबल भरून टाकली.
तर हा असा प्रकार मासूदमध्येच नसून तालुक्यात बऱ्याच ठिकाणी असे घाणी म्हणजे घाणेरडे पाणी ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामसचिवाचे लक्ष नसल्यामुळे आणि आरोग्य अधिकारी निष्काळजी असल्यामुळे तालुक्यात बऱ्याच ठिकाणी असा प्रकार घडत आहे. पण ते ग्रामसचिव ते पूर्ण दाबत आहेत आणि असेच जर होत राहिले तर तालुक्यात मोठ्या बिमारीला नागरिकांना सामोरे जावं लागणार आहे. तर अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. IB7साठी संदीप वानखडे.
तिथे ऑन स्पॉट मासोदला जे तो ग्रामीण भागाचा विषय आहे, तर DMO madam तिथं गेलेले आहे. तिथं डिस्ट्रिक्ट लेवलवरून हेल्थ डिपार्टमेंटची पूर्ण टीम पण आलेली आहे. एका एका घरात जाऊन रुग्ण शोधत आहे ते. त्या पाण्या ज्याप्रमाणे ज्या मी त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी म्हटलं आहे की ती पाण्याची टाकी धुवून काढली आहे त्यांनी. व आतापर्यंत तर 2-3 तास झाले रुग्ण आले नाही, तरी पुढील रुग्णांसाठी आम्ही
नाव कल्पना कुटुंबले. आमच्या घरी काल 11 वाजतापासून पंखाचं पाणी येत होतं. आम्हाला असं वाटलं बा माठाजवळ काहीतरी सडल्यासारखा वैसाळला वास येत होता, म्हणून आम्ही खूप पाणी फेकलं तरी काही त्याचा वास गेला नाही. नंतर 4 वाजता आणखी पंखाचं पाणी आलं. पंखाचं पाणी आल्यानंतर सगळं आम्ही 4-5 जणी गोळा झालो. गोळा होऊन त्या बकेटा एकामेकाला दाखवल्या, त्यात पूर्ण पंखाचं पाणी होतं. काल ते झालं ते झालं ना, त्यांना सांगितल्यावरही ते आमच्या घरापर्यंत आले नाही आणि सकाळी पण तेच पाणी आमच्या घरी पुन्हा आलं. त्यामुळे आम्हाला उलट्या संडासचा त्रास होऊ लागला, म्हणून आम्ही चांदूर बाजारला दवाखान्यात आलो.
बाकी तुमच्या इकडे कोणी अधिकारी लोक आले होते का?
कोणीच आलं नाही, कोणी आलंही नाही घरापर्यंत. गावातले कोणी आलं नाही, सरपंच नाही, कोणीच नाही, सचिव नाही, कोणीच नाही.
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.